Hello hi friends, home fashion art या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर हे बघा, मी आज तुम्हाला एक साडीपासून सिंपल आणि सोपं गोल आकाराचं पायपुसणं कसं बनवायचं ते ह्या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, मी एक साडीच्या पूर्ण एक एक इंचाच्या अशा पट्ट्या कट करून त्यांचा रोल बनवून घेतलेला आहे. तर आपल्याला किती 30 फाशांचं गोल आकाराचं एका साडीपासून सुंदर पायपुसणं बनवायचं आहे. तर मी आता इथे हे काही कंप्लीट केलेलं आहे. आता मी तुम्हाला एक पाकळी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर बघा, मी इथं किती 30 फाशे घेतले, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 आणि 30. किती मी हे पूर्ण 30 फाशे घेतलेले आहे. तर आपल्याला स्टार्ट करायचं आहे. तर आता आपण काय करणार आहे, 30चे 30 फाशे जसे तसे या सुईमध्ये उतरवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर जसे तसे पुन्हा या सुईमध्ये फाशे आपण काय करणार आहोत, उतरवून घेणार आहे. फासा सुटू द्यायचा नाही आहे. मी आता ही थोडी एक लाईन कंप्लीट करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर माझे काय झाले, हे 30 फाशे या सुईत घेऊन पुन्हा या सुईत मी घेतलेला आहे. तर आपल्याला काय करायचं, हा गोल आकार येण्यासाठी काय करायचं आहे, आपण इकडनं ज्या बाजूने गाठ मारलेली आहे म्हणजे फाशे टाकत पुढे चाललेले आहे त्या बाजूने आपल्याला काय करायचं, 3 फाशे सोडायचे, म्हणजे 1 2 आणि 3 फाशे. हे 3 फाशे सोडून उरलेले जे 27 फाशे आहे ते जसेच्या तसे काय करायचं आहे, आपल्याला इकडच्या सुईमध्ये उतरवून घ्यायचे आहे आणि पुन्हा काय करायचं आहे, जसेच्या तसे त्या सुईमध्ये उतरवून घ्यायचे आहे. मी आता हे सर्व फाशे या सुईमध्ये उतरवून घेणार आहे. 27 आणि 3 कसे त्याच सुईमध्ये ठेवणार आहे. तर हे बघा, बघू शकता आता मी इकडे किती 1 2 3 फाशे सोडलेला आहे. स्ट्रिप्स इकडच्या बाजूला काढून घ्यायची, सुयांची टोकं काय करायचं फिरवून घ्यायची आणि जे 27 फाशे आपण त्या सुईत घेतलेले आहे ते जसेच्या तसे पुन्हा इकडच्या सुईमध्ये आपल्याला उतरवून घ्यायचे आहे. तर आता माझे जे 27 फाशे मी या सुईमध्ये घेतले ते काय केले, या सुईमध्ये घेऊन झाले. तर आता आपण आज 3 सोडले ते आपण किती हे 6 फाशे इकडच्या टोकाला सोडणार आहोत आणि पुढचे जे फाशे आहे ते काय करणार आहोत, या सुईत घेणार आहोत आणि पुन्हा जसेच्या तसे त्या सुईमध्ये उतरवून घेणार आहोत. फासा एक पण सुटला नाही पाहिजे. फासा जर सुटला तर पायपुसणं पूर्ण सुटून गाठ मग मोकळ्या होतात. फासा एक पण आपल्याला सुटू द्यायचा नाही आहे.
सर्वच्या सर्व फासे मोजून ह्या सुईत घ्यायचे आणि पुन्हा तसेच तसे त्या सुईत उतरवून घेत चालायचं आहे. तर बघा आता मी 6 सोडणार आहे, पुढचे सर्व ह्या सुईत घेणार आहे. आता हे बघा हे 1 2 3 4 5 आणि 6 काय झाले फासे मी या सुईत सोडलेले आहे आणि त्याच्या पुढचे ह्या सुईत घेतले. आता पुन्हा स्ट्रिप्स इकडच्या बाजूला काढून घ्यायची, सुयांची टोकं फिरवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर पुढचे फासे जसेचे तसे ह्या सुईमध्ये घ्यायचे. तर आता माझे किती 6 सोडले होते. आता 6 नंतर किती 9 सोडायचे, 9 नंतर 12 आणि प्रत्येक वेळ त्याच्या पुढचे फासे ह्या सुईत घेऊन पुन्हा ह्या सुईत घ्यायचे आहे. तर मी आता 1-2 लाईन कंप्लीट करते आणि मग तुम्हाला दाखवते. आता आपल्याला 9 सोडायचे आहे. तर हे बघा आता बघू शकता मी हे बघा 3 3 2 6 3 3 9 3 4 12 3 5 15 6 18 आणि आता किती 21 फासे आपल्याला इकडच्या बाजूने सोडायचे आहे. पुढे उरतात 9 फासे, तर 9च फासे आपल्याला काय करायचं आहे या सुईत घ्यायचे आणि पुन्हा त्या सुईत आपल्याला घ्यायचे आहे. तर प्रत्येक वेळेस काय करायचं आहे, कुठे एक फासा वाढवायचा ना कमी करायचा, फक्त इकडच्या बाजूने 3-3 फासे सोडायचे आहे आणि राहिलेले पुढचे जे फासे आहे ते ह्या सुईत घेऊन पुन्हा काय करायचं आपल्याला त्याच सुईत टाकून घ्यायचे आहे. गोल आकाराचं पायपुसणं आहे त्याच्यासाठी आपल्याला फासे वाढवायचे किंवा कमी करायचे नाही आहे. वेगवेगळा जर आकार द्यायचा असेल तर आपल्याला प्रत्येक वेळेस फासे कमी करायचे असतात, वाढवायचे असतात. तर हे बघा आता मी 9 फासे काय केलं आहे या सुईत घेतलेलं आहे. स्ट्रिप्स इकडच्या बाजूला काढून घेते, सुयांची टोकं काय करते मी फिरवून घेतली आणि त्याच्यानंतर पुन्हा 9 जे फासे आपण ह्या सुईत घेतले होते पुढच्या समोरच्या ते पुन्हा हे बघा 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. आता आपल्याला काय करायचं आहे, इकडच्या बाजूने आपण 21 सोडले होते, आता आपण किती 24 फासे सोडणार आहोत. तर इकडं पुढे किती 6 फासे राहणार आहे, तर आपण 6 फासे इकडच्या सुईमध्ये घ्यायचे आहे. एवा 1 2 3 4 5 आणि 6. तर 6 फासे आपण इकडच्या सुईत घेतले. स्ट्रिप्स इकडच्या बाजूला काढून घ्यायचे आहे. सुयांची टोकं काय करायचं आहे फिरवून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर 6 जे फासे आपण जे 6 फासे आपण काय केलं त्या सुईत घेतले ते पुन्हा काय करू या सुईत घेऊ. 1 2 3 4 5 आणि 6. आता आपल्याला इकडनं किती 27 फासे सोडायचे आहे आणि 27 नंतर पुढे किती 3च फासे उरतात. तर आपल्याला काय करायचं आहे, 3 जे पुढचे फासे आहे ते 3 फासे ह्या सुईत घेऊन त्या सुईत घ्यायचे आहे. 1 2 आणि 3.
हे का, 3 फासे मी काय केले त्या सुईत घेतले, सुयांची टोकं फिरवून स्ट्रिप्स इकडच्या बाजूला काढून पुन्हा 3 फासे जसेच्या तसे काय केलं या सुईत घेतले. तर हे बघा, मी तुम्हाला एक पाकळी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओद्वारे सांगितलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, पुन्हा हे 30 फासे आलेले आहे ना, तर 3 सर्वचे सर्व आपल्याला ह्या सुईत घ्यायचे, पुन्हा ह्या सुईत घ्यायचे, त्याच्यानंतर 3 सोडायचे, ती 6 9 असं सोडत पूर्ण एक पाकळी आपली बनवून घ्यायची. हे बघा, एक पाकळी सुंदर अशी छान बनलेली आहे. तर मी आता हे एवढं राहिलेले कंप्लीट करते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर हे बघा, बघू शकता तुम्ही गोल आकाराचं एका साडीमध्ये माझं पायपुसणं खूप छान असं बनवून रेडी कंप्लीट झालेलं आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.